तो एक शेर है ना मना है। थोड़ा एक शेर भी बोलना चाहिए जहां भी रहेगा वही रोशनी लौटाएगा किसी चिराग को अपना ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है काही लोक म्हणतात सिल्लोड अरे सिल्लोड काय मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्यांची कोणाची गुंडगिरी किती आहे त्याला कस थांबत हे बी निर्णय मीच घेणार ये आणि येणार तुम्ही तर सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी कलेक्टर कमिशनर एसपी आयजी डीआयजी पंचायत समिती जिल्हा परिषद सर्व गरीबाची गरी कामं इथे राहून बसून करणार एक ये मित्र माझा त्या बसून वंचित राहणार नाही मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही जस तुम्ही पाहिलं नाही कुछ देर तक खाऊशी आहे थे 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 थे। फिर कानों में शोर आएगा तुम्हारा तो सिर्फ वक्त है हमारा दौर आएगा ये तो वक्त ही है मैं आपको जो ये बता रहा हूँ केजे जे मी बोलू लगलो तुम्हारा काही लोक एखादा नाला जसा तात्पुरत्या टेलिव्हिजनच्या माणसाचा काम नाही आहे सर्व असतात राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आपल्या जागेवर राजकारण करतोय मला अनेक लोकांनी लो, सांगितलं साहेब तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल माझा निर्णय तोच आहे आज बी आहे जो पर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास माझ्यावर आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे त्याच पक्षात राहणार कुठेही नाही ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करेल अजून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा विश्वास माझ्यावर हो आहे अजितदा आहे तर या राजकारणामध्ये पद येतात पद जातात अनेक गोष्टी लिहून दिल्या का तुम्ही याचा खुलासा करा त्याचा खुलासा करा मी म्हणलं माझा सत्कार ज्या मित्रांनी ठेवलेला आहे फक्त मी त्या मित्रांचाच खुलासा करतो ठीक आहे त्यांचा काही अपेक्षा जरूर आहे परंतु मलाही पाच वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली पुढच्या वेळेस काय होईल अडीच वर्षानंतर हे राजकारणामध्ये कधी त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिलं जात मलाही त्याची जाणीव आहे आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं अडीच वर्ष हे राहतील अडीच वर्ष ते राहतील आता अडीच वर्ष तुम्हालाही थांबावं लागलं अनेकांना परंतु कमी पडणार नाही मी मंत्री राहिलो चार वेळेस मी ज्या ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो त्या त्या जिल्ह्यामध्ये राहिले ते गरीब सत्तेचा शंभर टक्के विजय झालेला आहे माझी एकच विनंती आहे का फक्त काही करायची नाही सर्व जितके आमचे मित्र आहेत सर्वांचे मनापासून आभार आणि मी <laughs> याची गवाही देतो आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी हात वर करावं म्हणजे ज्यांचं ज्यांचं आणि माझा सत्कार नाही झाला तर हेच तुमचा सत्कार जय महाराष्ट्र आणि साईड बाय साईड म्हणजे आता फुल टाइम ट्रेडरच म्हणू शकतात हे न्यूट्रिशनिस्ट मी करूनच करत मला सांभाळून मी करून करते आणि विशेष म्हणजे मला मिस्टरांचा पण खूप सपोर्ट आहे

थोड़ा एक शेर भी बोलना चाहिए। जहाँ भी रहेगा वही रोशनी लौटागा किसी